श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. वर्षाचा शेवटचा महिना आणि या महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण बदल घडणार आहेत. थोडासा ताणतणाव किंवा मानसिक तणाव निर्माण करून देणारी परिस्थिती उत्पन्न होत होती आणि त्या माध्यमातून तुम्ही क्षीण होत होता किंवा तुम्हाला चिडचिड होत होती. आता या महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल कोणते घडणार आहेत आणि ते कुठल्या ग्रहस्थितीमुळे तेच आता आपण समजून घेत आहोत. वळूयात. लग्नस्थानावरून आपण आपला आत्मविश्वास, व्यक्तिमत्व पाहत असतो. लग्नस्थानाचे अधिपती शुक्रदेव, ज्यांचं गोचर तृतीयातनं होत आहे, त्यामुळे काही अंशी धावपळ, चिडचिड, मनस्ताप किंवा कामामधील अस्थिरता या सगळ्या गोष्टीतून तुम्ही या काही महिन्याभरामध्ये जात होतात. त्यात विशेष म्हणजे तुम्हाला गुरुचं बळ नाहीये, आठवा गुरु सुरू आहे, त्यामुळे सातत्याने वाद होत आहेत, कामामध्ये अडचणी येत आहेत आणि यामुळे पण तुम्ही त्रस्त झालेला आहात. या महिन्यामध्ये ग्रहांचे फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. परिवर्तित होणारे ग्रह तुमच्यासाठी विशेष करणार आहेत काहीतरी आणि तेच काय समजून घेतोय. लग्नस्थानाचे अधिपती शुक्रदेव जे तृतीयातनं 2 डिसेंबर पर्यंत गोचर करतील, तदनंतर ते चतुर्थातनं गोचर करतील आणि तुम्हाला वाहनवास्तूचं सौख्य तर प्रदान करून देतीलच, त्याचबरोबर मातृसौख्य प्राप्त करून देतील आणि याचबरोबर कामातील जी अडचणी होत्या, अस्थिरता होती ती सुद्धा कमी करण्यासाठी शुक्रदेवांची कृपा तुमच्यावर होणार आहे. यासाठी विशेष उपाय करायचा आहे, तो कुठला आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. राशीपत्रिकेतील धनस्थानाकडे जाऊयात. दुसऱ्या घरावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, वाणी, नेत्र याचे विकार पाहत असतो. तर धनस्थानाचे अधिपती मंगळदेव, मंगळदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं होत आहे. नीच राशीतनं मंगळदेव जेव्हा गोचर करतात त्यावेळेस कुटुंबामध्ये थोडेसे कलह निर्माण करून देतात, वादावाद, काही प्रसंगांवरनं, काही विचारांवरनं मतभिन्नता निर्माण करून देतात. अशा काहीशा गोष्टी तुम्हाला या महिन्यात किरकोळ स्वरूपामध्ये पण का होईना पण जाणवणार आहे. तर त्यासाठी विशिष्ट उपाय आपण करायचे आहेत, कुठले ते आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे किंवा LIC पॉलिसीमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी हा महिना उत्तम आहे. तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्य, पराक्रम, परिश्रम पाहतो. या ठिकाणी आहे गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होत आहे, अष्टम स्थानातनं. त्यामुळं तुम्हाला हा महिना थोडासा परिश्रमाचा आहे, पण परिश्रमातनं नक्कीच तुम्हाला योग्य तो फायदा किंवा तुम्हाला हवं ते काम तुमचं संपन्न झालेलं दिसून येणार आहे आणि त्यामुळे तुम्ही समाधानी होणार आहात. राशीपत्रिकेतील तिसऱ्या स्थानावर आपण भावंडांचं सौख्य पाहतो. या महिन्यात तुमच्या भावंडांच्या सानिध्यात राहून, त्यांना भेटून, चर्चा करून तुमचे काही वाद असतील, काही प्रसंगांवरनं तुमच्या चर्चा होत होत्या आणि तो वादाकडे विषय जात होता, तर ते सुद्धा संपुष्टात येऊ शकतील आणि तुम्हाला तुमच्या भावंडांचं सौख्य प्राप्त होऊ शकेल. याचबरोबर हा महिना मीडिया क्षेत्रामध्ये जे लोक कार्यरत आहेत त्यांच्यासाठी उत्तम आहे. याचबरोबर ज्या व्यक्तींना युट्यूबर आहात तुम्ही किंवा मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलेही काम करताय तर ग्राफिक डिझायनिंगचं काम तुमचं आहे तर तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. राशीपत्रिकेतील चौथ्या स्थानाकडे जाऊयात. हा संपूर्ण महिना वास्तू सौख्याचा आहे, आईच्या सुखाचा आहे आणि त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणामध्ये कामाचा ताण जाणवणारा आहे. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय पाहतो. पाचव्या घरामध्ये असणारी कुंभ रास आणि शनिदेवांचं गोचर कुंभ राशीतनच पंचमातनं होत आहे. 15 नोव्हेंबर पर्यंत शनी महाराज हे वक्र अवस्थेमध्ये होते, त्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये शिक्षणामध्ये अडचणी येत होत्या. कुठले फॉर्म फिलअप करायचे आहेत, कुठे ऍडमिशन घ्यायचं तर त्याच्यामध्ये दिरंगाई होत होती. पण आता तसं नाही. शनी महाराजांच्या कृपेने तुम्हाला आता तुमचं शिक्षण उत्तमरित्या पूर्ण होईल. नवीन काही ऍडमिशन घ्यायचंय, कुठे काहीतरी नवीन शिकायचंय तर नक्कीच तुम्हाला उत्साह निर्माण होईल आणि त्या शिक्षणामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. याचबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. याचबरोबर ज्यांचं मेडिकल क्षेत्राचं शिक्षण किंवा MPSC UPSC संदर्भातील स्पर्धात्मक परीक्षेची तयारी तुम्ही करताय तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे अभ्यास करण्यासाठी. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे वळूया. सहाव्या घरामध्ये मीन रास, राहुदेवांची उपस्थिती त्या ठिकाणी आहे, त्यामुळे विनाकारण एखाद्याशी वादाचे प्रसंग उद्भवण्याची शक्यता या महिन्यात नाकारता येत नाही. त्यामुळे काळजी घ्या. कुठल्याही गोष्टीला संवाद करताना किंवा व्यक्त होताना थोडंसं वाणीवरती नियंत्रण ठेवा. राशीपत्रिकेतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरामध्ये आहे मेष रास. मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं गोचर केंद्रातनं दशमातनं होत आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदाराचं सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. एकत्र येऊन एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे जो की कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थ संदर्भातील आहे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंसंदर्भातील आहे, होजेरी संदर्भातील आहे तर नक्कीच तो सुरू करा, त्यामध्ये सुद्धा यश प्राप्त होईल. राशीपत्रिकेतील अष्टमातनं गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होत आहे आणि शुक्रदेव हे 2 डिसेंबर पर्यंत धनुराशीतनं गोचर करतील, तर नंतर ते चतुर्थातनं मकरेतनं गोचर करतील. नवपंचम योगाने शुक्रदेव हे अष्टमाला पाहतील, त्यामुळे अचानक लाभप्राप्तीचे संकेत आहेत. जसं सुरुवातीला सांगितले की हा महिना तुम्हाला काहीतरी घेऊन येणार आहे, नवीन काहीतरी करणार आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे शुक्र महाराजांच्या कृपेने तुम्हाला नवीन काहीतरी करण्याची जिद्द, उमेद निर्माण होणं आणि त्यातनं लाभाची संधी निर्माण होणं असे उत्तम योग आहेत. या महिन्यात एक मोठं परिवर्तन होत आहे ते म्हणजे हर्षल देवांचं. हर्षल देव सुद्धा मेषेतनं तुमच्या सप्तमातनं गोचर करतील, त्यामुळे अचानक घटना बदलवतील. तुमच्या नात्यामध्ये काही दुरावा येण्यापर्यंतचे काही प्रसंग जाणवले होते, काही वाद झाले होते, संघर्ष झाला होता, तो सुद्धा आता संपुष्टात येईल आणि तुमचं नातं हे दृढ होण्यास मदत होईल. त्याचबरोबर भागीदारी व्यवसायामध्ये सुद्धा ती स्थिती बदलणार आहे आणि तुम्हाला एकमेकांची साथ सोबत येऊन तुम्ही तुमचा व्यवसाय मोठ्या उच्च स्तरावरती घेऊन जाणार आहात. राशीपत्रिकेतील नवम स्थानाकडे जाऊयात. आध्यात्मिक प्रगतीचं नववं घर, त्याचबरोबर तुम्हाला व्यवसायामधील यश किंवा नोकरीमधील यश प्राप्त करून देणारं हे नववं घर आहे. नवव्या घरामध्ये असणारी मिथुन रास आणि बुधदेवांचं गोचर हे वृश्चिकेतनं होतंय, त्यामुळे या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला कामाचा उरक वाढवावा लागणार आहे, कारण वृश्चिक रास तुमच्या धनात आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये एखादा आध्यात्मिक कार्यक्रम याचं आयोजन करण्यात येईल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीचे योग येईल. याचबरोबर ज्यांना नवीन नोकरी करायची आहे, नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना उत्तम आहे धन प्राप्त करून देण्यासाठी. नवीन नोकरीची संधी तुम्हाला नक्कीच प्राप्त होऊ शकते. व्यवसाय सुरू करायचा आहे, या महिन्यात सुरुवात करायची तर 15 डिसेंबर पर्यंत सुरू करा, तुमचा व्यवसाय उत्तम सुरू होईल. याचबरोबर दशमस्थानाकडे जाऊयात. दहाव्या घरामध्ये आहे कर्क रास, ज्यांचा द्रव पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, डेअरी संदर्भातील व्यवसाय आहे, त्याचबरोबर गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय वर्ग यांना हा संपूर्ण महिना उत्तम आहे. ज्यांचा हॉटेल व्यवसाय आहे, मग अगदी ते छोटं खानावळ असू देत किंवा मोठं रेस्टॉरंट असू देत, दोघांना सुद्धा हा महिना विशेष लाभदायी आहे. टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुद्धा या महिन्यात सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. लाभस्थानात असणारी रविदेवांची रास आणि रविदेवांचं गोचर धनस्थानातनं होतंय, त्यामुळे लाभेश जेव्हा धनातनं गोचर करतो त्यावेळेस तुम्हाला विशेष संधी निर्माण करून देतो, कामातनं लाभ निर्माण करून देतो, पैसा उभा करतो आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय मोठ्या उच्च लेवलवरती घेऊन जाऊ शकता. खर्चाचा योग पाहता या महिन्यामध्ये छोट्याखानी खर्चाचे योग वारंवार येणार आहेत. खर्चाचे योग आहेत कारण रवी बुधाचा जो योग होतोय, बुधादित्य योग होतोय, तो तुम्हाला प्रवृत्त करेल खर्च करण्यासाठी, परंतु ही स्थिती 15 डिसेंबर पर्यंतच राहील, तदनंतर मात्र खर्चावरती आळा बसू शकेल. आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड कोणाला जास्त गरजेची आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यावसायिक वर्ग, नोकरदार वर्ग आणि ज्यांना विवाह करायचा आहे अशा वधूवरांसाठी या महिन्यामध्ये उपासनेची जोड द्यायची आहे. तुमच्या राशी कुंडलीप्रमाणे आपण माहिती घेतोय, त्यामुळे तुम्हाला गुरुदेवतेचं बळ नाहीये, त्यामुळे कामामधील अस्थिरताही तुम्हाला वारंवार जाणवते आणि विवाहाचं कार्य सुद्धा सिद्धीस जाण्यासाठी अडचणी येत आहेत. मग दत्त महाराजांची उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायची आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्र वाचनात ठेवायचे. केंद्रस्थानातनं मंगळदेवांचं गोचर निचीचं होत आहे, त्यामुळे तुम्हाला राग व्यक्त होतोय, चिडचिड होतीये, काम होत नाही म्हणून तुम्ही अस्थिर झाले आहात, मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी गणपती स्तोत्र वाचन केल्याने तुमच्या मनातील संभ्रम कमी होईल, तुम्ही शांत व्हाल आणि तुमची कामं तुम्ही सुलभतेने अगदी उत्तमरित्या करू शकाल. तर ही उपासना तुमच्यासाठी आहे. त्याचबरोबर ज्यांना शिक्षण घ्यायचंय आणि शिक्षणामधील काही फॉर्म फिलअप करायचे किंवा परदेशात जायचंय आणि शिक्षण घ्यायचंय त्याच्यासाठी योग उत्तम आहे, परंतु आठव्या गुरुमुळे काही अडचणी येत आहेत, काही लीगल डॉक्युमेंट्स संदर्भातील अडचणी तुम्हाला वारंवार जाणवत आहेत. त्या सगळ्या अडचणी कमी करण्यासाठी, व्हिसा पासपोर्टचं काम लगेचच्या लगेच होण्यासाठी, लवकर होण्यासाठी तुम्हाला या महिनाभरामध्ये रामाची उपासना करायची आहे किंवा रवी देवतेची उपासना करायची आहे. सूर्याला रोज अर्घ्य देणं या जरी गोष्टी केल्या तरी सुद्धा तुम्हाला लाभ प्राप्त होईल आणि तुमचं काम निर्विघ्नपणे पूर्ण होईल. तर आज आपण संपूर्ण डिसेंबर महिना तूळ राशीच्या जातकांना कसं राहणार आहे याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.